नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी इतिहासावरती. इतिहासातलं दुसरं प्रकरण ज्याचं नाव आहे इतिहास लेखन भारतीय परंपरा, याचा स्वाध्याय आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पहिलं जे प्रकरण आहे त्यावर चर्चा केली आणि दुसरं प्रकरण जे आहे त्या दुसऱ्या प्रकरणाच्या पुस्तकामध्ये जे काही दुसरं प्रकरण आहे त्यावरती डिटेल्समध्ये आपण चर्चा केली. आज आपण स्वाध्यायामधली प्रश्नाची जी काही उत्तरं आहे त्यावर चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून या आधीच्या व्हिडिओ बघून घ्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडं प्रकरण दुसरं जे आहे इतिहास लेखन भारतीय परंपरा, पहिला जो प्रश्न आहे दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. बघा या ठिकाणी आहे पहिला प्रश्न, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक कोण? तर अलेक्झांडर कॅनिंगहम हे उत्तर आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न काय, पुढीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची. बघा, हू वेअर the Shudras, वंचितांचा इतिहास, स्त्री पुरुष तुलना, स्त्रीवादी इतिहास लेखन बरोबर आहे. The Indian war of independence, मार्क्सवादी इतिहास, तर हे नाही, हा राष्ट्रवादी इतिहास आहे, मार्क्सवादी इतिहास नाही आहे. ओके, ग्रँड डफ यांचा वसाहतवादी इतिहास, तर ही चुकीची जोडी आपल्याला दिसते. ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपल्याकडे आहे, विधाने सकारण स्पष्ट करा. विधाने कारणे देऊन स्पष्ट करायचे. प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली, तर प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना का मिळाली हे याचं स्पष्टीकरण आपल्याला इथं आलं पाहिजे. तर यामध्ये चार मुद्दे लिहू शकतो. पहिला मुद्दा, इंग्रजी शिक्षणाने भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवेने राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले. बघा, इंग्रजी शिक्षण घेतल्यामुळं आपल्या भारतीय लोकांमध्ये, भारतीय विचारवंतांमध्ये निर्माण झाली होती आत्मजाणीव आणि या आत्मजाणीवेमुळे राष्ट्रवादी इतिहास लेखन जे आहे ना ते उदयास आलं आपल्याला असं म्हणता येईल. दुसरा मुद्दा आहे, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रह दूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला. बघा मित्रांनो, भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर इंग्रज जेव्हा भारतात आले होते, भारताचा इतिहास लिहिण्याची सुरुवात त्यांनी केली आणि ती सुरुवात करत असताना, तो इतिहास लिहित असताना भारताविषयी, भारतीय संस्कृतीविषयी दूषित असे पूर्वग्रह डोळ्यासमोर ठेवून तो इतिहास लिहिला गेला. त्याच्यामुळे त्याची सत्यता जी आहे ती आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे मानता येत नाही. ओके, आणि हा जो इतिहास आहे पूर्वग्रह दूषित, त्याला आपण वसाहतवादी इतिहास म्हणतो, हे आपल्याला माहिती आहे. ओके, आणि या इतिहासाला भारतातील विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला. आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्यांकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले. ओके, आपली जी काही वैशिष्ट्य आहे भारताची, प्रादेशिक असतील तर त्याच्याकडे लक्ष वेधलं गेलं. त्यानंतर राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव होताच, त्यातूनच प्रादेशिक इतिहास लेखनाला सुद्धा चालना मिळाली असं आपल्याला म्हणता येईल. तर पुढे जाऊयात थोडंसं. पुढचा प्रश्न आहे दुसरा, बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे.
बघा, बखर हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे. शूरवीरांचे गुणगान, ऐतिहासिक घडामोडी, लढाया, थोर पुरुषांची चरित्रे यांविषयीचे लेखन आपणास बखरीत वाचायला मिळतं. मराठी भाषेत विविध प्रकारच्या बखरी उपलब्ध आहेत. यातील एक महत्त्वाची बखर म्हणजे सभासद बखर होय. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत कृष्णाजी पंत अनंत सभासद यांनी सदर बखर लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती या बखरीमधून आपल्याला मिळते. तर हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा आपण लिहू शकतो की भाऊसाहेबांची बखर या बखरीत पानिपतच्या लढाईचे वर्णन आहे. याच विषयावर आधारित पानिपतची अशी ही स्वतंत्र बखर आहे. पानिपतची बखर अशी ही स्वतंत्र बखर आहे. होळकरांची कैफियत या बखरीतून आपणास होळकरांचे घराणे आणि त्यांचे योगदान आपल्याला समजतं. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. तिसरा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. बघा काय आहे, मुघल सम्राट बाबर याच्या आत्मचरित्रात कोणत्या बाबींचा समावेश आहे? पहिला मुद्दा, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचे आत्मचरित्र तुझुक ई बाबरी यामध्ये त्याला कराव्या लागणाऱ्या युद्धाची वर्णने आहे. म्हणजे त्यांनी जिथे जिथे युद्ध केली, जी जी युद्ध केली त्याची वर्णनं तुझुक ई बाबरी यामध्ये आहेत. त्याच्या बरोबरीने त्याने प्रवास केलेल्या प्रदेशांची आणि शहरांची वर्णने, तेथील स्थानिक अर्थव्यवस्था आणि रीतिरिवाज, वनस्पतीसृष्टी यांची बारकाईने केलेली निरीक्षणे याचाही समावेश आहे. म्हणजे तुझुक ई बाबरी हे जे काही आत्मचरित्र आहे मुघल संस्थापक बाबर याचं, याच्यामध्ये त्याने ज्या काही लढाया केलेल्या आहेत त्याची वर्णनं आहेत आणि त्याचबरोबर त्याने प्रवास केलेले प्रदेश जे आहेत, ज्या प्रदेशामध्ये त्याने प्रवास केले आहे त्या प्रदेशातील शहरांची वर्णनं, तेथील स्थानिक अर्थव्यवस्था कशी होती त्याचं वर्णन, रीतिरिवाज, वनस्पती सृष्टी या सगळ्यांची बारकाईने निरीक्षण केलेली आहेत याचा सुद्धा समावेश आपल्याला इथं दिसतो. त्यानंतर दुसरा मुद्दा, राष्ट्रवादी इतिहास लेखनात स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान. ओके, बघा, भारतीयांनी ब्रिटिशांविरुद्ध दिलेल्या स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देण्यासाठी राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा उपयोग झाला. ओके, आणि त्यामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेले the Indian War of Independence म्हणजेच 1857चे स्वातंत्र्य समर या पुस्तकाचं विशेष योगदान आहे. पुढचा मुद्दा चौथा, सविस्तर उत्तरे लिहा. बघा, मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? एकदम सोपं आहे. स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय इतिहास लेखनात जे नवीन किंवा नवे वैचारिक प्रवाह आढळून येतात त्यात मार्क्सवादी इतिहास लेखन हा एक प्रमुख प्रवाह आहे. मार्क्सवादात वर्गसंघर्षावर भर दिलेला आहे. मार्क्सच्या विचारांवर आधारित जे इतिहास लेखन केले गेले त्याला मार्क्सवादी इतिहास लेखन असं म्हणतात.
बघा, मार्क्स यांच्या विचाराला अनुसरून जे काही लेखन केलं जातं त्याला आपण मार्क्सवादी इतिहास म्हणतो. मार्क्सवादी इतिहासामध्ये वर्ग संघर्षावर भर दिला जातो. जी विषमता समाजामध्ये आहे, ज्याच्या हातामध्ये उत्पादनाची साधने आहे, हा असा समाज इतर समाजावरती वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतो, त्यातून वर्गसंघर्ष निर्माण करतो, तो मार्क्सवादी इतिहास हे आपल्याला माहिती पहिल्या धड्यामध्ये आपण बघितलंय. मार्क्सवादी इतिहास लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा प्रामुख्याने विचार केला जातो. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये जी काही उत्पादनाची साधने आहेत, त्याच्या पद्धती आहेत, उत्पादन प्रक्रिया आहेत, यामध्ये मानवी संबंध शोधला जातो. ओके. तिसरा मुद्दा आहे, प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम झाला याचं विश्लेषण करणं हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचं मुख्य सूत्र आहे. पुढचा मुद्दा, इतिहासाचार्य वि का राजवाडे यांचे इतिहास लेखनातील योगदान स्पष्ट करा. बघा, यातले काही मुद्दे आपल्याला इथे दिसतात. पहिला मुद्दा, राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक असणारे 22 खंड संपादित केले. ओके. दुसरा मुद्दा, इतिहास म्हणजे भूतकालीन समाजाचे सर्वांगीण समग्र दर्शन होय हा विचार मांडला. म्हणजे भूतकाल म्हणजे फक्त लढाया, युद्ध असंच नाही, तर सर्वांगीण जीवन दर्शन पाहिजे त्या समाजाचं. केवळ राजकीय घडामोडी, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने आणि युद्धे यांच्याच हकीकती म्हणजे इतिहास नव्हे असे मत त्यांनी मांडले. आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे हा विचार त्यांनी भारतीय इतिहासकारांना दिला. अस्सल कागदपत्रांच्या आधारे इतिहास लिहिला गेला पाहिजे याबाबत ते आग्रही होते. म्हणजे इतिहास लिहित असताना जी कागदपत्र आहे ती विश्वासार्ह पाहिजे, अस्सल पाहिजे, ओरिजिनल पाहिजे. ओके, याबाबत ते आग्रही होते. आणि सहावा मुद्दा, स्थळ, काळ, व्यक्ती या त्रयींनी बद्ध झालेल्या मानवी प्रसंगाचे वर्णन इतिहास लेखनात असायला हवे असं त्यांचं मत होतं. इतिहासाचार्य राजवाडे यांनी केलेले ऐतिहासिक लेखन व मांडलेली मते हे इतिहास लेखनाला दिलेले मोठे योगदान आहे. यानंतरचा बघा एक आहे पाचव्यातला अ, पुढील तक्ता पूर्ण करा. बघा, जेम्स ग्रँट डफ यांनी ए हिस्ट्री ऑफ मराठाज या ठिकाणी लिहिलं. स्टुअर्ट माउंट एल्फिन्स्टन, बघा हा तक्ता मी पूर्ण करून लिहिलेला आहे, तो तुम्ही बघा. पुढील संकल्पना स्पष्ट करा. प्राच्यवादी इतिहास लेखन म्हणजे काय? बघा, युरोपामधील अभ्यासकांमध्ये पूर्वेकडील संस्कृती आणि देश यांच्याबद्दल कुतूहल जागृत झाले होते. त्याबद्दल आदर, कौतुक असलेले काही अभ्यासक त्यांच्यामध्ये होते. त्यांना प्राच्यवादी म्हणतात. मग प्राच्यवादी म्हणजे काय, की बाबा युरोपामध्ये असे काही लेखक होते, असे काही विचारवंत होते, असे काही अभ्यासक होते की त्यांना पूर्वेकडील म्हणजे आपला भारत देश असेल, चीन असेल किंवा हा जो भाग आहे आशिया खंड, तर इथली जी काही संस्कृती आहे, इथले काही देश आहेत त्यांच्याबद्दल कुतूहल होतं.
तर अशा प्रकारे याबद्दल आदर त्यांच्या मनात होता, कौतुक होता आणि असे अभ्यासक त्या काळामध्ये होते, त्यांना प्राच्यवादी म्हटलं गेलेलं आहे. ओके, प्राच्यवादी अभ्यासकांनी संस्कृत आणि युरोपियन भाषांमधील साधर्म्याचा अभ्यास केला. वैदिक वाङ्मय आणि संस्कृती किंवा संस्कृत साहित्याचा अभ्यास करण्यावर प्राच्यवादी विद्वानांचा भर होता. त्यातून या भाषेची जननी असणारी एक प्राचीन इंडो युरोपियन भाषा होती अशी कल्पना त्यांनी मांडली. पुढचं आहे राष्ट्रवादी इतिहास लेखन. स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता बरं का अधूनमधून. 19व्या 20व्या शतकांमध्ये इंग्रजी शिक्षण पद्धतीमध्ये शिकून तयार झालेल्या भारतीय इतिहासकारांच्या लेखनामध्ये भारताच्या प्राचीन वैभवाचा अभिमान आणि भारतीयांची आत्मजाणीव जागृत करण्याकडे असलेला कल दिसतो. त्यांच्या लेखनास राष्ट्रवादी इतिहास लेखन म्हणतात. म्हणजे 20व्या शतकामध्ये इंग्रजी शिक्षण पद्धतीमधून तयार झालेले, इंग्रजी विचारमानामध्ये असलेले, इंग्रजी शिक्षणामधून शिक्षण घेऊन ज्ञान संपादन केलेले अनेक विचारवंत भारतात होते आणि त्यांच्या मनामध्ये आत्मजाणीव निर्माण झाली होती, भारतीय वैभव असेल याची. ओके, आणि त्या अनुषंगाने इतिहास लेखनाचा त्यांचा कल दिसतो आणि यांना राष्ट्रवादी इतिहास लेखन म्हटलं गेलं. बघा, महाराष्ट्रातील राष्ट्रवादी इतिहास लेखनास विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्यापासून प्रेरणा मिळाली. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या प्राचीन भारताच्या पूर्वग्रह दूषित इतिहासाला त्यांनी विरोध केला. अशा प्रकारे राष्ट्रवादी लेखन करणाऱ्या इतिहासकारांनी भारताच्या इतिहासातील सुवर्णकाळ शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पूर्वग्रह दूषित जो काही इतिहास इंग्रजांनी लिहिला होता वसाहतवादी लेखनाच्या माध्यमातून, याला विरोध केला. ओके, आणि एक नवीन सुवर्णकाळ शोधण्याचा प्रयत्न केला भारतीय इतिहासाचा. पुढे बघा, वंचितांचा इतिहास. वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून झाली असं म्हणता येईल. इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून करायला पाहिजे ही कल्पना मांडण्यामध्ये अँटोनियो ग्रामची या इटालियन तत्वज्ञाचे स्थान महत्त्वाचे आहे. बघा मित्रांनो, इतिहास लेखनाची जी सुरुवात आहे ती राजापासून होण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून, तळागाळातील लोकांच्या स्तरापासून केली पाहिजे असं मत अँटोनियो ग्रामची यांनी मांडलं. वंचिताचा इतिहास लिहिण्यासाठी लोकपरंपरा हे एक महत्त्वाचं साधन मानलं गेलं. वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे महत्त्वाचे कार्य रणजित गुहा या भारतीय इतिहासकाराने केले. परंतु त्यापूर्वी भारतामध्ये वंचितांच्या इतिहासाचा विचार महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनातून झालेला दिसून येतो. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज पहिलं जे काही दुसरं जे प्रकरण आहे आपलं इतिहास लेखन भारतीय परंपरा यावर चर्चा केली, याच्या स्वाध्यायावर चर्चा केली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.